नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. हे बघा, चला आज आम्ही आहे की नाही इथं एक गोकाक जवळच की नाही एक छोटंसं खेडं गाव आहे बरं का, बसळेगुंडी म्हणून. त्या गावामध्ये की नाही करिसिद्धेश्वर नावाचं एक मंदिर आहे, देवस्थान आहे तिथं. हे बघा, तिथे देवळाचं की नाही बांधकाम बघा, असं सगळं मंदिराचं बांधकाम सगळं बघा असं लाल दगडानं झालेलं आहे. हे बघा, हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून बघा इथं आणि इथं मंदिराच्या बाहेरच्या उजव्या साईडला की नाही असं इथं माळिंगराया आणि एक यांचं मंदिर आहे, थांबलेलं असे मूर्ती आहे तिथं, प्रतिमा आहेत बघा त्यांच्या थांबलेल्या आहे बघा. किती छान सुंदर असं रेखीव काम झालेलं आहे आणि एवढं मंदिर बघण्यासारखं पण छान, खूप छान आहे. आणि इथं बघा हे असं ऋषी तपश्चर्या केलेलं आहे तिथं, छान असं आहे बघा. आता आपण प्रवेशद्वारातून आत जाऊया. आणि इथं असं एक नियम आहे की रविवारच्या प्रत्येक रविवारी की नाही ह्या इथं देवाला की नाही हे चढलं जाते, म्हणजे आंबील आणि दह्या भाताचा नैवेद्य चढला जातो इथं. हे बघा, इथं ह्या देवाला भंडाराची खूप आवड आहे आणि त्यामुळं भंडारांचं हे. आणि इथं आता यात्रा जवळ आल्यामुळं की नाही मंदिराचं काम पण जरा भरपूर सगळं चालू आहे. हे बघा, आणि एवढं छान छान आहेत की नाही हे बघा, हे सगळं असं सगळं लाल दगडी बांधकामापासूनच झालं, दगडी हे कामच झालेलं आहे सगळं, पूर्ण असं लाल दगडानंच झालेलं काम आहे. आणि मंदिर पण एवढं शांत आणि खूप छान आहे मंदिर दिसायला पण. हे बघा, सगळं बांधकाम बघा कसं आहे, प्रत्येक असं दगडावरूनच बांधकाम झालेलं आहे इथं. हे बघा किती छान असं वाटायला लागले बघा, इथं मस्त वाटायला लागले. आणि हे बघा हे सगळं असं बांधकाम. आणि हे बघा इथं कसं आहे, हे मंदिराचं पाठीमागचं साईडचं आहे. आणि इथं मंदिराच्या हे बघा, हे मंदिरात आलेला ते ढाल वगैरे मोठे बक्षीस म्हणून आलेलं. इथे एक छोटंसं मंदिर आहे आतमध्ये, छोटंसं मंदिर. आणि हे बघा हे सगळं असं इथं बघा, ह्या इथं की नाही जे लोक प्रत्येक लोक आंबील आणि हे घेऊन येतात ना, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर पण आहे बरं का इथं. हे बघा, आंबील आणि भात आणतात ना, ते सगळे प्रसाद म्हणून खाल्लं जातं इथं. आणि मंदिराचा गाभारा एवढा छान आहे की खूप सुंदर आहे मंदिराचा गाभारा इथं. चला तर आता आपण आज जाऊया करी सिद्धेश्वराचं दर्शन घेऊया आपण. हे बघा, आता करी सिद्धेश्वराचं दर्शन घ्यायला हे बघा सगळेजण साष्टांग नमस्कार घालतात, पूजा वगैरे झालेलं आहे. सगळे बघा किती छान तयारी केलेल्या असतात मंदिरामध्ये इथं, मस्त मंदिरामध्ये तयार करतात, तयारी करून छान असं हे करतात. बघा पूजेला बसलेले लोक आहेत सगळे इथं, पूजा करायला बसलेत सगळे. आणि आता आरती सुरुवात झालेली आहे इथं. आरती एवढं छान असं आरती वगैरे करतात, भारी असं आहे. आणि एवढं जागृत देवस्थान आहे बरं का हे, जागृत देवस्थान. आणि भरपूर लोक आले असतात. प्रत्येक रविवारी गावातला प्रत्येक एक माणूस येऊन देवाचं इथं दर्शन घेऊन अगदी नवसाला पावणारा हा देव आहे इथला.
खूप छान जागृत देवस्थान आहे आणि बघायला पण आणि पूजा पण एवढी छान वाटते बरं का. मी सकाळ सकाळी गेलेले त्या मंदिरात, त्यामुळे की नाही मला एवढं छान वाटलं मंदिरामध्ये, तेवढं छान मस्त वाटलं. आरती, देवाची आरती, ढोल ताशांचा आवाज ऐकून छान वाटलं अगदी. हे घ्या, चला तर करी सिद्धेश्वराची आता पूजा झाली, आरती घ्या सगळेजण. सगळेजण मनापासून देवाला मागणी घाला आणि असं सगळं काही ठीक उद्या असं हे करा. हे बघा, करी सिद्धेश्वराचं दर्शन घ्या सगळेजण. आणि अगदी नवसाला पावणारा देव आहे बरं का. इथं असं म्हणलं जातं की कुणी पण नवस बोलून गेलं ना की ते नवस कधीच असं हेच होत नाही खरं.